नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. वांग्याचं भरीत सगळीकडेच करतात, पण प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असते. अशा पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत मस्त चमचमीत तर होतंच, शिवाय चवीला अप्रतिम लागतं. यासोबत तुम्ही नक्कीच दोन पोळ्या जास्त खाल. वांग्याचं भरीत आणि कोणत्याही प्रकारची भाकरी हे उत्तम कॉम्बिनेशन आहे. चला तर मग आजच्या साध्या सोप्या पद्धतीने पाहूया वांग्याचं भरीत कसं करायचं. भरीत करण्यासाठी इथे मी दोन मोठी वांगी घेतलेत. या वांग्यांना भरताची वांगी असं देखील म्हणतात. वजनी म्हणाल तर ही वांगी चारशे ग्राम आहेत. वांगी मी आधी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला या वांग्यांचे असे देठ काढून टाकायचे आहेत. मोठा देठ पूर्ण काढायचा नाहीये, ही फक्त पुढची टोकं काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. यानंतर आपण वांग्याला सुरीने अशा पद्धतीने उभा चीर देणार आहोत. अर्ध्यापेक्षा वांग जास्त चिरलं जाईल अशा पद्धतीने चीर द्यायचा आहे. आणि बघा, वांग असं उघडून बघायचं. आपण घेतलेलं वांग अगदी चांगलं आहे, आतमध्ये अजिबात लागलेलं नाहीये आणि वांग्यामध्ये जास्ती बिया देखील नाहीयेत आणि वांग अजिबात जून नाहीये. आपल्याला भरीत करण्यासाठी वांगी कोवळीच घ्यायची आहेत. दुसरं वांग पण सेम पद्धतीने मध्ये चिरायचं आणि आतून पाहायचं. बघा, हेही वांग अगदी चांगलं आहे. नंतर आपण एक काटा चमचा घ्यायचा आणि मग अशा पद्धतीने वांग्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण वांग भाजतो तेव्हा ते आतपर्यंत अगदी छान भाजलं जातं. अशा पद्धतीने आपण दोन्ही वांग्यांना टोचून घेऊया. यानंतर आपण दोन्ही वांग्यांना अशा पद्धतीने तेल लावून घेऊया. खूप जास्त तेल लावायचं नाहीये, फक्त थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा वांगं भाजतो आणि त्यानंतर आपण याचं साल काढतो तेव्हा ते अगदी सहज निघतं. अशाच पद्धतीने दोन्ही वांग्यांना आपण तेल लावून घेऊया आणि मग वांगी भाजून घेऊया. वांगं भाजून घेण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाळी ठेवले आणि त्यावर आपण तेल लावून घेतलेलं वांगं ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि आपण हे वांगं अगदी छान भाजून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण बाजू पलटत राहायचं आहे आणि सर्व बाजूने एकसारखं असं आपण वांगं भाजून घेणार आहोत. वांगं छान भाजलं गेलं पाहिजे तरच भरीत चांगलं होतं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे. जर फ्लेम मोठी ठेवाल तर बाहेरून वांगं लगेच करपलं जाईल आणि आतून तसंच कच्चं राहील. आपल्याला वांगं पूर्णपणे आतपर्यंत भाजलं जाईल अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर असं डायरेक्ट गॅसवर वांगं भाजायचं नसेल तर तुम्ही एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन तेलामध्ये वांगं छान भाजून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने बाजू पलटत राहायची. तळाकडून देखील अगदी छान भाजलं गेलं पाहिजे, म्हणून असं आपण देठ वर पकडायचा आणि खालची बाजू पण छान भाजून घ्यायची आहे. देठ आपण तसाच ठेवला म्हणजे आपल्याला वांगं भाजून घेणं सोपं होतं, ते सहज त्याची बाजू पलटता येते. बघा, आता आपण घेतलेलं वांगं अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. एक वांगं भाजून घ्यायला जवळपास सहा सात मिनिटं तरी लागतात. वांगी मोठी होती म्हणून मी एक एक भाजून घेतलेले आहेत. लहान असतील तर दोन तीन वांगी एका वेळी भाजू शकता. भाजून घेतलेले वांगी गार करून घ्यायचे आणि मग आपण पुढची तयारी करूया.
बघा, आता आपण भाजून घेतलेली वांगी पूर्णपणे गार झालेली आहेत. आता आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. वांगी अगदी छान भाजले गेलेले आहेत आणि बघा सालही अगदी सहज निघून येत आहे. आपण तेल लावलं होतं त्यामुळे साल अगदी सहज निघतं. अशा पद्धतीने आपण दोन्ही वांगी अगदी व्यवस्थित सोलून घेऊया. बघा, वांगी अगदी छान भाजली गेलेली आहेत, अजिबात कच्ची राहिलेली नाही आहेत. दोन्ही वांग्यांची सालं काढून झालेली आहेत. आता आपण काटा चमचा घेऊन अशा पद्धतीने वांगं कुस्करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील कुस्करू शकता. अगदी व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे, अजिबात जाड ठेवायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता भरीत करण्यासाठी वांगं तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झालं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. यामध्ये आपण एक टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. राई तडतडल्यानंतर लगेचच आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं छान फुललं की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आणि लगेचच पाव टीस्पून हिंग घालायचा. आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे चॉपरमधून असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. बघा, कांदा परतून झालाय, मस्त मऊ झालाय. आता आपण यामध्ये लसूण आणि मिरची घालूया. इथं मी दोन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि सात ते आठ मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला तरीही चालेल, लसूण बारीक चिरून घेतला तरीही चालेल. आता आपण लसूण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक दीड मिनिट परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. लसूण मिरची छान परतून झाले, मस्त हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो यामध्ये मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आत्ताच आपण चवीनुसार मीठ घालूया. आत्ता मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजला जाईल आणि टोमॅटोचा कच्चेपणा देखील लवकर निघून जाईल. आता आपण मीडियम फ्लेमवर थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे टोमॅटो देखील अगदी छान मऊ होईल. टोमॅटो छान शिजला गेलाय, मस्त मऊ झालाय. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर यामध्ये मिक्स करून थोडा वेळ परतून घेऊया. अशी आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे कोथिंबीरीचा भरतामध्ये अगदी छान स्वाद उतरला जातो. आता आपण यामध्ये एक टीस्पून धणे पावडर घालूया, पाव टीस्पून हळद घालायची, एक टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं. सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर मिनिटभर परतून घेऊया. मसाले परतून झालेत. आता आपण बारीक करून घेतलेलं वांगं यामध्ये घालायचं आहे. सगळं वांगं आपण यामध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि आता फोडणीमध्ये वांगं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वांगं आधीच आपण छान भाजून घेतलेलं आहे, मसाले देखील परतून घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला हे बारीक करून घेतलेलं वांगं दोन मिनिटं फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये घातलेले सगळे मसाले वांग्याला व्यवस्थित लागले जातील. आपण चवीनुसार मीठ पण आधीच घातलेलं आहे. हवं तर तुम्ही इथं bharit टेस्ट करून बघू शकता आणि चवीनुसार मीठ थोडंसं घालू शकता. दोन मिनिटं छान परतून घेऊया.
दोन तीन मिनिटं मी वांग्याचं भरीत छान परतून घेतलेलं आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपलं वांग्याचं भरीत किती छान झालेलं आहे. सुगंध तर इतका छान सुटलाय की पाहता क्षणी खावं वाटतंय. आता तुम्हाला हवं असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आपलं वांग्याचं भरीत सर्विंगसाठी तयार आहे. गॅस बंद करूया आणि गरम गरम वांग्याचं भरीत सर्व करूया. गरम गरम वांग्याचं भरीत सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या वांग्याच्या भरतासोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता, पण मी म्हणेन भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत चवीला अप्रतिम लागतं. अशाच पद्धतीने वांग्याचं भरीत तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.